आतापर्यंत त्या युद्धाचं रेकॉर्ड कोणाला तोडता आलं नाही. कौरवा पांडवांसारखं जे युद्ध झालं तेवढं महायुद्ध आतापर्यंत झालेलं नाही. गुरुवर्य महाराजांनी सांगितलं होतं एक दिवस की साठ लाख लोक त्यावेळेला गेलते त्या युद्धामध्ये. असं भयानक असलेलं ते महायुद्ध झालं आणि त्याच्यानंतर ज्यांचा विजय झाला त्यांनाही पश्चातापच झाला. एवढा मोठा कुटाणा झाला, एवढं युद्ध झालं, एवढं रक्त सांडलं, काय त्याचा फायदा बरं? ते राज्य सुख समाधान देणार नाही. पांडव त्या ठिकाणी स्वर्गारोहण करायचं ठरवलं पांडवांनी, राज्य परीक्षितीच्या ताब्यात दिलं. अगोदरच उद्विग्न झालेले पांडव का उद्विग्न झाले? तर महाराज जो परमात्मा सतत बरोबर राहिला, कृष्ण कन्हैया, ज्याच्यामुळे एवढं युद्ध जिंकलं, प्रत्येक संकटामध्ये परमात्मा त्या ठिकाणी आणि धावून आला. लाक्षागृहामध्ये जाळून मारण्याचा प्रयत्न केला, त्याही वेळेला भगवंतांना वाचवलं. ज्या वेळेला द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू झालं त्यावेळेला द्रौपदीनं आर्ततेची हाक मारली, कृष्णा धावरे लवकरे, संकट पडले भारी, हरी तू अमुचा कैवारी, आले विघ्न निवारी, कृष्णा धाव. भगवान परमात्मा वस्त्र रूप झाले. त्याही वेळेला ज्या वेळेला काही दुर्वास मुनी आणि काही ऋषीमुनी जेवण्यासाठी आले आणि संध्याकाळच्या वेळेला तर त्या ठिकाणी भोजनच नाहीये. सूर्यानं एक पात्र दिलेलं होतं, तेही पालथं करून ठेवलंय, आता भोजन मिळणार नाही, मग आता सत्वहरण होतंय. त्यावेळेला भगवान परमात्म्याचा धावा केला, भगवंतानं एक भाजीचं पान खाल्लं आणि भगवान परमात्म्यानं त्याही वेळेला आणि सर्वांना वाचवलं. प्रत्येक संकटामध्ये धावून येणारा भगवान परमात्मा. युद्ध संपल्यानंतर भगवंत निघाले. ज्या वेळेला भगवान परमात्मा निघाले त्यावेळेला सर्वांना भगवंतानं सांगितलं, देवानं सांगितलं, काहीतरी मागा, ज्याला जे पाहिजे ते मागा. त्यावेळेला आमच्या कुंती मातेनं दुःख मागितलं भगवंताला. एवढंच एक उदाहरण पाहायला भेटतं की कुंतीनं देवाकडे दुःख मागितलं. पण कुंती मातेनं भगवंताकडे दुःख का मागितलं याचं एक महत्वाचं कारण आहे. कुंती मातेच्या अंतकरणातला भाव हा आहे की देवा, भगवान परमात्मा बोलतात कुंती कुंती मातेबरोबर, आत्या काहीतरी माग ना. त्यावेळेला सांगितलं, देवा द्यायचं तर दुःख दे माझ्या वाट्याला. देवाच्या डोळ्यात अश्रू आले. भाग्यवान आहे ती आत्या, भाग्यवान आहे ती कुंती आत्या जिच्यासाठी देवाच्या परमात्म्याच्या डोळ्यात अश्रू आले.
सांगितलं, बाबा दुःख दे मला. कन्हैया रडायला लागला, देवा आत्या आतापर्यंत तुका सुख भोगलं ना, तुला पतीचं सुख मिळालं ना, तुला या संसाराचं सुख मिळालं. आत्या आतापर्यंत तू फक्त वेदना आणि दुःख सहन करत राहिली. आत्या आजही तू पदरामध्ये दुःख मागते का? त्यावेळेला कुंती मातेच्या मुखातले उद्गार आहे, अरे कन्हैया मी दुःख का मागते ऐक ना. अरे सुखामध्ये तुझं स्मरण होतं, तू सुखामध्ये तुझं स्मरण होत नाही, दुःखामध्ये तुझं स्मरण होतं. परमात्म्याचं स्मरण कधी होतं आम्हाला? दुःखामध्ये होतं. अंगाला आला ताप, धावरे देवा तू माझा बाप. अंगाचा गेला ताप, देवा मी तुझ्या बापाचाही बाप. नसन समजलं तर गावाच्या बाजूला वडाचं झाड आणि वडाच्या झाडाच्या बाजूला स्मशानभूमी, गावातली डीपी जळालेली आणि एक गावातला माणूस तिकडं गेला आणि तिकडं गेल्यानंतर त्याला सगळ्या गावाला माहिती आहे त्या वडाच्या झाडावर भूत राहतं. मग अंधार पडलेला, रात्री स्मशानभूमीपासून जायचं, काळा कुट्ट आभाळ जमलेला आहे, पाऊस येण्याचं वातावरण आहे, विजा कडकडाट आहे. अशा वेळेला तो निघाला रस्त्यानं एकटा आणि त्याला माहिती आहे आता पुढं वडाचं झाड आहे, स्मशानभूमी आहे. आता त्या स्मशानभूमीजवळ आपल्याला त्या ठिकाणी भूताची भीती आहे. आणि मग त्याचं त्याचे मंत्र सुरू झाले, राम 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 राम. जसं जसं वडाचं झाड जवळ आलं, राम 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 राम. वडाचं झाड जवळ आलं, राम राम सुरू झालं. वडाचं झाड पाठीमागं गेलं, स्मशानभूमी पाठीमागं गेली. जसे गावातले लाईट चमकायला लागले, अहो तो विसरला ना राम राम, लगे गाणं सुरू केलं, मेरे अंगना में तुम्हारा क्या काम है. गाणं सुरू झालं.